तर आपण 7 हा अंक शिकलेलो आहोत आणि 7ची गंमत पाहिलेली आहे. तर या ठिकाणी आपली मुलं 7 वस्तू त्यांना मोजता येतात का बघूया. वेगवेगळ्या गोष्टींचे, वेगवेगळ्या वस्तूंचे या ठिकाणी प्रदर्शन मांडलेले आहे आणि त्या प्रदर्शनातून, त्या गोष्टीतून, त्या गमतीतून मुलं 7 हा अंक शोधणार आहेत आणि 7 अंक ओळखता येणार आहे. श्रावणी, तुझ्या प्लेटमध्ये काय आहे सांग.
पानं.
मोज बघूया पानं किती आहेत ती.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7. किती पानं आहेत? 7. Good girl. तुझ्याकडे गोटे किती आहेत?
1, 2, 3, 4, 5, 6,
7. Good girl. आता बघा, तुझ्याकडे अल्पिया काय आहेत? किती वस्तू आहेत?
7.
7. तुझ्याकडे काय आहे? किती गोटे आहेत?
1, 2, 3, 4, 5, 6,
7. किती आहेत? 7 गोट्या आहेत. तुझ्याकडे काय आहे? 7 गोट्या. तुझ्याकडे काय आहे प्लेटमध्ये?
1, 2, 3, 4,
6, 7. Good girl. प्लेटमध्ये काय आहे ते सांगायचं. काय आहे प्लेटमध्ये? खडे. किती आहेत? 7. तुझ्याकडे प्लेटमध्ये काय आहे सांग.
7.
शिंपले. पण मोज काय किती आहेत त्या मोज बघूया बरोबर.
1, 1, 2,
4, 5, 6, 7. Good girl, good boy. हां, किती आहेत तुझ्याकडे बॉटल्स? किती आहेत? आणखी 2 घे त्यामध्ये. 5 आणि 2, 5 आणि 2. 5 बोटं दाखव आणि 2 बोटं दाखव. मग बॉटल्स किती आहेत? 7. बघ बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किती बॉटल्स आहेत? 7. तुझ्याजवळ खडे किती आहेत? 7. तुझ्याकडे पेन्सिल किती आहेत?
7,
7. तुझ्या प्लेटमध्ये अक्षर किती आहेत?
7,
7. आणि तुझ्या प्लेटमध्ये पेन्सिल किती आहेत?
7,
7. अक्षरे किती आहेत तुझ्याजवळ?
7,
7. हां, पुस्तकं किती आहेत बघ.
7,
7. किती आहेत?
7.
7. आपल्या वर्गात ज्या वस्तू आहेत त्या घेऊन आपण 7चं दृढीकरण केलेलं आहे. वह्या किती आहेत मोज बघूया विधी.
1, 2, 3, 4, 5, 6,
7. हां, आता हा ठोकळा आहे, त्या ठोकळ्यावर काही अंक आहेत, त्या ठोकळ्यातला हा 7 अंक. तर इथं खडू आहेत, मुलांनी 7 खडू मोजून प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. चमचे किती आहेत श्रावणी? 7. Good girl. अक्षरे किती आहेत?
8, 4, 7, 7, 7, 7, 7.
हा, किती आहेत? किती आहेत? खडू किती आहेत? किती आहेत? किती आहेत?